राम राम मंडळी. 1 किलो डाळ घेतलेली आहे पुरणासाठी मी. आता स्वच्छ याला धुवून घेऊन याच्यात पाणी घालून कुकरमध्ये शिजून घालूया. चला मग. एवढं पाणी घालून घेतलं याच्यात, थोडंसं तेल घालून घेऊया याच्यात, लवकर डाळ शिजते. तेल घालून घेऊ याच्यात, डाळ उतू पण जात नाही, लवकर शिजते डाळ आपली. 3 ते 4-5 शिट्ट्यामध्ये डाळ शिजून जाते आपली पुरणाची. बघू शकता तुम्ही, चुलीवर होते. हे बघा मंडळी, आमटीसाठी कांदा, अद्रक, लसूण, अद्रक घेतलेला आहे. त्याला भाजून घेऊया इंगळावर. आपली डाळ शिजायली तिकडे, इथे इंगळ आहेत काढलेले, इंगळावर भाजून घेऊया याला आमटीसाठी. हे पुरण शिजलेलं आहे आपण बघा, डाळ शिजलेली आहे. या आमटीला पाणी काढून घेतलं याच्यामध्ये. आता पुरण दळून घेऊया. हे बघा आपलं पुरण दळून झालं. आता 1 किलो डाळीला 1 किलो साखर टाकायची. काय होतं हे बघा आपलं पुरण दळून घेतलं आता बारीक. त्याच्यामध्ये 1 किलो डाळ आहे, 1 किलो साखर टाकली याच्यामध्ये. दोन्ही शम असलं तर गोड होते ना. पुरण झालेलं आहे. इलायची पावडर टाकून घेऊया थोडंसं. जायफळ पण टाकू शकता तुम्ही, चव येते पुरणाला चांगली. जायफळ पण टाकू शकता. आता सगळं मिक्स करून घेऊया.
मी आणले मग ते आणले, मी आणले मग ते आणले.
झालेलं आहे आपलं पुरण. चला आपण आमटीला फोडणी देऊया. चला आपण तेल टाकून घेऊया.
बोल ना आले. गाडी न्यायला नाही का? कुठं कुठं चला गाडी घेऊन?
हे बघा आमटीसाठी याच्यामध्ये बघा आमटीसाठी अद्रक लसणाची पेस्ट घेतली, कांदा घेतला, चुलीत भाजून घेतलेला आहे कांदा.
गाडी घेऊन कामाला चला. गावातच आहे कामाला.
खोबरं पण चुलीतच भाजलं इंगळात.
मग का नाही गाडी याच्यात भरून नाही ट्रॅक्टरमध्ये लाकडं.
हे कढीपत्ता आपल्या घरचा गावरानी कढीपत्ता आहे, गावरानी कढीपत्ता बघा. मस्तपैकी कढी करूया चांगली. तेजपत्ता फूल टाकून घेऊया याच्यात,
बाई बाई हुशार आहे, ते चांगलीच घेते आम्ही आंबे पुन्हा आता राहत नाही.
जिरं टाकून घेऊया थोडंसं.
खूप खराब निघाले.
लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेऊया. कढीपत्ता बघा, आपण घरचा कढीपत्ता आहे, घरचा आहे गावरानी चांगला कढीपत्ता आहे.
वारकाच्या पडतो येतात नाही होती.
किती
टाकून घेऊया. कांद्याची पेस्ट टाकून घेऊया. थोडंसं मीठ घालून घेऊया. थोडीशी हळद, पाणी घालून घेऊया याच्यात. थोडंसं खोबरं घालून घेऊया. बघा आपली आमटी उकळलेली आहे. आता मसाला घालून घेऊया, घरचा मसाला झाला. आता उतरून ठेवायची. झाली आपली आमटी. बघा कशी झाली आपली आमटी. आपलं पुरण झालेलं आहे. ते काय एकदम चांगलं असं डाळ पण मस्त शिजली होती आपली. त्याच्यामध्ये जायफळ पण टाकू शकता, मस्त टेस्ट येते. जायफळ, विलायची पावडर थोडा चांगली टेस्ट येते. मस्त परफेक्ट जमलेलं आहे आपलं पुरण. बघा चुलीवरचा पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण दाखवलेला आहे. बघा बघू शकता एकदम चांगलं जमलेलं आहे. आता काढून घेऊया आपण एका प्लेटमध्ये. याच्यात विलायची पावडर, जायफळ पण टाकू शकता. एकदम टेस्ट येते पोळी पुरणाची.
थोडंच पाणी प्यायला.
पुरणपोळीसाठी पीठ चिमून घेऊया आपण. आता चाळून घेऊया याला चाळणीनं. पीठ चांगलंच आहे, नवीनच आणलेलं दळून पण. थोडा कोंडा असते ना याच्यामध्ये, काढून घेऊया कोंडा.
आणि ते दुर्ना का विचारतात नसले दुकानात जाऊन जाऊन ते त्रास नाही उरले का मग?
मीठ घालून घेऊया थोडंसं. पीठ चिमताना थोडं मीठ घालून घ्या. एकदम चांगलं चुरून घ्या, चांगलं मऊ मऊ चांगलं पुरणपोळी चांगली येते. थोडंसं तेल घालून घेऊया, पोळी नरम येते आपली, चांगली येते.
वासराला पाजून खाल्लं का?
बघा, एकदम मऊ झालं आपलं पीठ. 5 मिनिटं असं ठेवूया आता. झालं, मऊ झालं पीठ. 5 मिनिटं ठेवलं, चांगलं मऊ होतं. आणि झाकून ठेवूया थोडं वेळ. हे बघा, आपण रस काढून घेऊया मिक्सरमध्ये. बघा, आपला रस झालेला आहे. थोडंसं पाणी घालून घेऊया थोडंसं याच्यात. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला, असंच ठेवायचं. तुम्हाला आवडत असेल पातळ तर करू शकता तुम्ही, आम्ही मध्यम ठेवता. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. चला, आपण पुरणपोळ्या टाकून घेऊया आता. चला, तवा ठेवून घेऊया. ठेवला तवा, गरम होऊ देऊया थोडं. पुरण भरून लाटूया आता पुरणपोळी. बघा, चुलीवरची पुरणपोळी. बघा, असं पुरण भरून घेतलेलं आहे मी. असं लाटून घेऊया असं. कटकटनं लाटायचं अगोदर. चला, तव्यावर तेल घालून घेऊया आता. चला, पुरणपोळी टाकून घेऊया आता. बघा, पुरणपोळी अशी उलटून घेतली.
पोळ्या होता मस्त.
एकदम चांगल्या होत्या पुरणपोळ्या, मऊ मऊ बघा.
बघा आपली पुरणपोळी कशी फुगलेली आहे. बघू शकता पुरणपोळी कशी फुगलेली आहे. एकदम छान अशा मऊ पुरणपोळ्या, सर्व पुरणपोळ्या अशाच बनवून घेऊया.
जादूनं बोलून आणलं तुम्हाला नाही जादू. माहिती.